तुम्ही मित्रांनो बघू शकता,
या ठिकाणी खोडा बेलीला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर लगेचच भूगोळाला सुरुवात होणार आहे.
मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपल्या या ठिकाणी खंडोच्या दाऱ्याजवळ अशा ठिकाणी आज यात्रा आहे. त्या ठिकाणी भरपूर असे गुलाल वगैरे घेऊन येतात. आता रात्री 12:30 12:45 वाजता छबेन असतो 12 वाजता त्यांचा, तोपर्यंत हे सर्व लोक इथं गुलाल खोबरे औषध वगैरे विकणारे सर्व लोक असतात इथं. आणि अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता दुकानं छोटी छोटी स्टॉल लावले आहेत या लोकांनी आणि हे विक्रेते आहेत छोटे छोटे. आणि इथंच हॉटेल आहे छोटं, बघू शकता तुम्ही. काही ज्या दुकानापाशी लाईटची सोय आहे तर काहींच्या दुकानापाशी लाईटची सोय नाही. काही काहींच्या दुकानाजवळ लाईट आहेत तर काही काहींच्या दुकानाजवळ लाईट नाही. या बाबांच्या जवळ लाईटच नसले तरी बाबा बसलेले आहेत अंधारात. थोडं त्या साईडला सरकून बसला असतं तरी बाबा चाललं असतं की. बघू शकता अशा पद्धतीने खूप खूप छोटे छोटे स्टॉल लावले आहेत औषधं आणि गुलाल खोबरं विकण्यासाठी.
नितीन पवार रायते यांच्याकडून 200 रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद.
आणि इथूनच वरती देवीच्या मंदिरात जाण्यासाठी रस्ता आहे. आता तुम्हाला दिसत असेल इथं खंडोळे द्वार प्रसन्न लिहिलेलं आहे. आईस्क्रीमचा टोल आहे दादाचा इथे का. आणि इथंच समोर आपले आमच्या बोरगेवाडी, चापळवागचे बोरगेवाडी इथलेच आमच्या इथलेच हॉटेल आहे, छोटंसं असं हॉटेल आहे. हे दादा आमच्याबरोबर एसटीत होतात, एसटीतनं आमच्याबरोबर इकडं आलेले आहेत. आणि आम्ही आता जस्ट ते यांच्या हॉटेलवर थोडासा नाश्ता केल्यानं खाली गेलो होतो. बघू शकता तुम्ही त्यांचा हा छोटासा स्टॉल आहे. आणि या ठिकाणी त्यांच्या इथं वडापाव आणि भजी, अजून काय दिलं जातं दादा? पाव पॅटीस अशा पद्धतीनं या ठिकाणी मिळतं आपल्याला. आम्ही आता सध्या आलेलो आहे खंडोबाच्या देवळात. आज खंडोबाच्या यात्रा आहे.
महिलांना एक सूचना आहे, पोळाबेडीला सुरुवात होत आहे.
तुम्हाला बॅक साईडला माझा मुलगा दिसत आहे. आणि आज खंडोबाच्या यात्रा आहे आणि खंडोबाच्या यात्रेला आम्ही आलेलो आहे.
महिलांना एक सूचना आहे, पोळाबेडीला सुरुवात होत आहे. ज्यांची कुणाची दुकानाची
त्याचबरोबर तुम्ही बघू शकता, आमचे मोठे बंधू आलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांचे ड्रायव्हर मामा आलेले आहेत. ते दोघंही आले त्या खंडाच्या दर्शनाला. खंडाचं दर्शन घेऊन इथंच आहे खंडोई देवी. खंडोई प्रसन्न देवीच्या नावानं चांगलं. आमचे बंधू आलेले आहेत, बघू शकता आमचे मोठे बंधू, त्यांच्या जोडीला आहेत ड्रायव्हर मामा आणि हे भावी भक्त इथं आलेले आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो. भावी भक्त आहेत ते. या ठिकाणी आज खंडोबाची यात्रा आहे. 12 वाजता छबीने निघणार आहे खंडोबाचा. तर यासाठी भव्य दिव्य लोक जमलेले आहेत आणि लोकांना बंधुराजांना आमच्या आज दर्शनाला सोडलेलं आहे ST conductor असल्यामुळं आणि आम्हाला हे सोडतील अशी आशा व्यक्त करतो आम्ही. आता आता या मामाने आम्हाला आतमध्ये सोडलेलं आहे देवाजवळ आणि देवाचे दर्शनासाठी मी आत आलेलो आहे देवीच्या दर्शनासाठी. आणि खूप छान असं सुंदर असं मंदिर आहे. देवीला खूप चांगल्या रीती सजवलेले आहे आणि आज तिची यात्रा असल्यामुळं खंडाच्या यात्रेला आले. आमच्या आमच्या गणेशचं आज नवस फेडायचं आहे, यासाठी आम्ही इथं आलेलो आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि आता हे पूर्ण आता औषध उडवायला मग देवाच्या पाठीमागे जायचं असतं आम्हाला. बाळा ये की आतमध्ये. आणि हे जे तुम्ही बघू शकता, गाण्यादादा आमचे नवसाला नवस त्याच्या आईनं बोलल्यामुळं आमच्या जोडीला असणाऱ्या मावशी आत्ताशी पोचल्यात बघा. आणि काका हे आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आम्ही त्यांच्या जोडीला होतो. आम्ही एसटीत आलोय तरी अजून ते दुसऱ्या त्या मावशी आले तर म्हणजे आमच्या बरोबरच आले. आता आता पोचला काय?
हो.
हां, आम्ही बराच वेळ झालं पोचून इथे. तर बाळा दक्षिण दे. गण्यादादा निघालाय. बाळा इकडे बघ की माझ्याकडे. दक्षिणा दे बाळा दिसतो आणि पाया पडावं, पाया पाया पड बाळा.
श्री राजन प्रकाश गुरव मावशी, राजन प्रकाश गुरव मावशी यांच्याकडून 151 रुपयाची देणगी या ठिकाणी जमा केलेली आहे. धन्यवाद.
तुम्ही बघू शकता, आमचे बंधुराज देवीचे दर्शन घेऊन आलेले आहेत आणि त्याचबरोबर त्यांचे ड्रायव्हर मामा सकट आहेत सर्व. आता हे चाललेले आहेत आमचे ड्रायव्हर मामा. हे आम्ही देवीच्या दर्शनाला आज जाणार आहे मित्र. तर चला जाऊया आपण देवीच्या दर्शनाला.
ST महामंडळाला कोणताही अडथळा होईल असं कोणीही आपलं वाहन पार्क करू नये अशी एक विनंती आहे यात्रा कमिटीतर्फे.
आणि या ठिकाणी औषधं उडवले जातात.
आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करा.
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी नवसाचे जे बोललेले ते औषध उडवले जातात या ठिकाणी. आणि तर मित्रांनो, आमचा गण्या दादा औषधं. हो हो, ठीक आहे, बरं बरं, ठीक आहे. झाले झाले, 2च मिनटं काका. हे हा.
लावायची कशी? अशीच का अशी? अशी.
हा, अगं ती हा, बरोबर. अरे बाळा ऐक की, एक तिकडं ठेव, एक इकडं ठेवून हे दोन मध्ये अधोमध्ये ठेव. आता पिशवी खिशात ठेव. आता गण्यादादा आमचा भावांचा, आमच्या त्या भावांच्या याच्यामध्ये जर औषध पेटल्यानंतर, जाळ झाल्यानंतरच औषध पेटलं जातं चांगल्या पद्धतीनं. पेटलंय का बाळा? ए तिकडे घे की त्यांच्या औषधाजवळ, त्यांच्या तिथे घे की, सगळी घे त्यांच्या तिथं, तिथंच पेटवायची. इथं या साईडला ठेव. कसं पेटवते ते बघते दादा. नाही उडत. आणि असं जा की बाळा, तिथं पेटू जा. पेटलं पेटलंय पेटलंय. तिथं पेटव पेटव. भाजते बरं का बाळा. त्याला लावायचं असतं. नाही काय, पेटव पेटव. अरे यातलं एक घे तिथे टाक. नाही हो काय होत.
खंडाई समजाई देवीच्या यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी बुधवाडी ग्रामपंचायत हौशी यात्रा कमिटी मावशी यांच्या वतीने सरसे सरसे स्वागत.
होल पाडायचा बाळा. त्या दादानं बघ कसा होल पाडलाय.
या ठिकाणी खोडाबेडीला सुरुवात झालेली आहे.
ए दादानं होल कसा पाडलाय बघ.
ज्या कोणा भाविक भक्तांना या ठिकाणी देणगी द्यायची असेल त्यांनी या ठिकाणी यात्रा कमिटी सदस्य या ठिकाणी बसलेले आहे, त्यांच्याकडे वर्ग करावी.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी खंडोबाच्या इकडं भरपूर अशी यात्रा लोक असतात आणि या लोकांनी जे हार घेतलेले आहेत
घोडाबेडीच्या नवसाला सुरुवात होत आहे.
ते नवसाचे काय असतात
घोडाबेडीचे सर्व मानकरी महादेवाच्या मंदिरासमोर उपस्थित राहायचं आहे.
ते नवस असतात, नवस फेडण्यासाठी या ठिकाणी बरेच लोक नवस फेडण्यासाठी आलेले आहेत, बघू शकता मित्रांनो.
घोडाबेडीची नवसा झाल्यानंतर त्यांची घोडाची नवसा असतील त्या नवशाने तुळशी वृंदावनाजवळ बसून घ्यायचं आहे.
तुम्ही आवाज ऐकताय
यात्रेनिमित्त भाविक भक्तांना एक विनंती आहे, देवाच्या पाठीमागे औषधं लावताना पालखी मार्गात, पालखी प्रदक्षिणा मार्गात कोणी औषधं लावू नये. जागा दगडाची जी लाईन आहे त्याच्या पलीकडच्या बाजूला औषधं लावायचे.
श्री विठ्ठल महादेव देसाई येरळवाडी, विठ्ठल महादेव देसाई येरळवाडी यांच्याकडून 201 रुपयाची देणगी आलेली आहे. यात्रा कमिटीच्या वतीने त्यांना धन्यवाद.
इकडे उभं राहा. हे अशा पद्धतीनं नवस फेडला जातो मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे नवस फेडायची पद्धत आहे यातला. मी पहिल्यांदाच आलोय बरं का मित्रांनो, मला एवढे काय आयडिया नाही, पण तरी सुद्धा हे नवस फेडण्याची पद्धत अशी असणार आहे असं गृहीत धरून मी यांचा व्हिडिओ बनवतो मित्रांनो. मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.